श्री स्वामी समर्थ नामाचा महामंत्र आणि त्याचे सामर्थ्य आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या, चिंता आणि दुःखावर एकच प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थांचे अखंड नामस्मरण. हे केवळ तीन शब्द नाहीत, तर हे तुमच्या जीवनाला परिवर्तित करणारे महामंत्र आहेत. नामस्मरणाने केवळ मनःशांती मिळत नाही, तर ते तुमच्या शरीराला आणि आत्म्याला अखंड ऊर्जा पुरवते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या अखंड नामस्मरणाचे आणि अशक्य गोष्टी साध्य करण्याचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त माझे नाम घेत जा. नवे पर्व, नामाची शक्ती आणि कवच. या नव्या पर्वात आपल्याला नामस्मरणाला एक कर्तव्य न मानता आपल्या जीवनाचा आधार मानायचे आहे. चिंतेवर मात. जेव्हा तुम्हाला चिंता किंवा भीती वाटेल, तेव्हा लगेच मनातल्या मनात नामस्मरण सुरू करा. नामस्मरण हे तुमच्या मनाला स्थिरता देते आणि नकारात्मक विचार दूर करते. अखंड ऊर्जा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या प्रत्येक कामात स्वामींचे नाम तुमच्यासोबत असू द्या. यामुळे तुम्हाला तुमच्या कामात अखंड ऊर्जा आणि नवीन उत्साह मिळतो. संकटांपासून संरक्षण. स्वामींचे नाम तुमच्या अवतीभोवती एक संरक्षक कवच तयार करते. कोणतीही वाईट शक्ती किंवा मोठे संकट तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. हे नाम तुम्हाला नेहमी सुरक्षित ठेवते. सर्वोत्तम भक्ती. स्वामींना मोठमोठे विधी, पूजा किंवा नैवेद्य यापेक्षा तुमचे शुद्ध अंतःकरण आणि अखंड नामस्मरण अधिक प्रिय आहे. नामस्मरण हीच स्वामींची सर्वोत्तम भक्ती आहे. चला, आजपासून आपण आपल्या जीवनातील प्रत्येक श्वासात स्वामींचे नाम जपण्याचा संकल्प करूया. हे नामच आपल्याला या नव्या पर्वात मोठा आधार आणि परम आनंद देईल. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या नामाचे सामर्थ्य माझ्या जीवनात नित्य राहो.